राज्यात गुन्हेगारीचे प्रमाण प्रचंड वाढत चाललेलं आहे. अशातच बीडमधील गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सासरच्या मंडळींना कंटाळून एका तरुणाने गळफास घेतल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी तरुणाने आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीवरून तलवाडा पोलीस स्टेशनमध्ये 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भागवत अंकुश राठोड असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव असून त्याची आई सुनीता राठोड यांनी तलवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या तक्रारीनुसार भागवत राठोड याला पत्नी, सासरा आणि मामे सासरा हे मानसिक त्रास देत होते, त्यामुळे तो नैराश्यात होता असं म्हटलं आहे. त्यातूनच त्याने 1 ऑक्टोबर रोजी राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्याने एक चिठ्ठीही लिहून ठेवली, ज्यात होणाऱ्या त्रासाचा उल्लेख करण्यात आला आहे. मुलाच्या मृत्यूच्या दुःखातून सावरल्यानंतर भागवतच्या आईने पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार नोंदवली आहे. दरम्यान या प्रकरणी त्याची पत्नी राणी राठोड, सासरा संतोष राठोड आणि मामे सासरा दत्ता राठोड यांच्या विरोधात तलवाडा पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे.